बाळासाहेब जाधव जनसामान्यांचं कष्टकऱ्यांचं नेतृत्व त्यांना ताकद देणार आमदार अमितजी गोरखे. बाळासाहेब जाधव जिल्हाध्यक्ष लहुजी शक्ती सेना हे खऱ्या अर्थानं जनतेत राहून जनतेसाठी नेहमी उपलब्ध असणारे व जनसामान्यांचं, कष्टकऱ्यांचं व सर्वसामान्य माणसांचं आवाज बुलंद करणारं नेतृत्व असून त्यांनी त्यांचा सुविद्य पत्नी शोभाताई जाधव सदस्य पंचायत समिती खंडाळा यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समिती व राज्य शासनाच्या विविध योजनेमधून भादेगणात चांगलं काम केलंय. त्यांचा खंडाळा तालुक्यात चांगला जनसंपर्क आहे, त्यामुळे त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये ताकद देणार असं प्रतिपादन विधान परिषदेचे आमदार अमितजी गोरखे साहेब यांनी केलंय. ते जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देतेवेळी बोलत होते. त्यांनी बाळासाहेब जाधव यांना भावी वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा दिल्या. यावेळी सातारा जिल्ह्यामधील व खंडाळा तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. सातारा प्रतिनिधी मोहन खुडे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.